मृतदेह येथून हटवणार नाही, परिवाराची मागणी. मृतकाच्या कुटुंबांना आर्थिक मदत देण्याची मागणी. नागरिक. हिंगणघाट तालुक्यातील वडनेर येथील रहिवासी मृतक सुनील उरकुडे वय 41 वर्ष व त्याच्यासोबत असलेले दोन मित्र जखमी गजू साळवे वय 40 राहणार वडनेर, संदीप आत्राम वय 35 वर्ष राहणार वडनेर रहिवाशी राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 7 वर खड्डे बुजवत असताना एक भरधाव वेगाने टू व्हीलरनी सुनील उरकुडे, गजू साळवे, संदीप आत्राम तिघांना धडक दिली. एकाला नागपूर येथे हलवण्यात आले. यात सुनील उरकुडे याचा नागपूर हॉस्पिटलमध्ये मृत्यू झाला व त्याचे मित्र गजू साळवे, संदीप आत्राम जखमी झाले. ग्रामीण रुग्णालय वडनेर येथे हलवण्यात आले. सुनील उरकुडे व त्याचे दोन मित्र दारोडा टोलनाक्यावर कर्मचारी म्हणून काम करीत होते. थेट अँब्युलन्समध्ये मृतदेह घेऊनच दारोड्या टोलनाक्यावर वडनेर येथील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थिती व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे माजी आमदार राजू तिमांडे, आर आर चंदनखेडे पटवाडी उपस्थित होते. टोल मॅनेजरकडे आर्थिक मदत देण्याची मागणी मृतकाचे कुटुंबांनी करीत आहे व अत्यंत गरीब कुटुंबातील व्यक्ती होते. त्यांचा कुटुंबात मृतक सुनील उरकुडे यांची पत्नी, एक 3 वर्षाचा मुलगा, एक 5 वर्षाचा मुलगा आहे. दारोडा टोलनाक्यावर 3 तास अँब्युलन्समध्ये मृतदेह ठेवून वडनेर येथील कुटुंबाची मागणी पूर्ण करण्यात यावी, अन्यथा आम्ही येथून मृतदेह हटविणार नाही अशी मागणी घरचे कुटुंबातील गावातील नागरिकांनी केली. दारोड्या टोलनाक्यावर वर्धा येथील पोलीस कर्मचारी यांचा बंदोबस्त होता. वडनेर येथील API Sanjay मिश्रासह पोलीस कर्मचारी उपस्थित होते. Bureau reporter Harshali Bawane, Navswarajya news प्रतिनिधी, हिंगणघाट.
जे रिलेटिव्ह आहे त्यांचे रिलेटिव्ह आपण जाणून घेऊया. इथे ॲम्ब्युलन्स थांबून आहे 1-1.5 तासापासून, त्यांचे रिलेटिव्ह आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. काय सांगू तुम्ही का?
आम्ही हे सांगू का, जसा त्याचा अपघात झालेला आहे, ते टोलनाक्यावर कामाला होता, ते काम करताना त्याचा ॲक्सिडेंट झालेला आहे आणि सडनली आकस्मिक त्याचा मृत्यू झालेला आहे. त्यामुळे हे त्याला 50 लाख रुपये भेटावे हे आमची आर्थिक खूप आत्मविश्वासाची इच्छा आहे आणि त्याच्या मुलाबाळाच्या पालनपोषणासाठी त्याच्या मिसेसला नोकरी मिळाली पाहिजे, हे आमची इच्छा आहे.
काकू, तुमचं काय म्हणणं आहे काकू?
माझं पण तेच म्हणणं आहे की 50 लाख रुपये मिळावं आणि त्याच्या पत्नीला ड्युटी मिळावं, त्याशिवाय आम्ही इथून हटणारच नाही.
कारण
बॉडीचं चाहे काही हो, पण किती दिवस लागो इथं आम्ही इथंच राहणार.
आणि त्याचे म्हातारे आई वडील आहेत, ते कुठे जातात?
कुठं जाते?
सगळ्या लोकांच्या परिवाराला घेऊन चालत होता, तो एकच सांभाळणारा व्यक्ती होता घरात.
आणि नेमका अपघात किती वाजता तो घरून निघाला होता आणि काय सांगू?
9 वाजता तो घरून निघालेला आहे आणि अपघात बहुतेक 1:30च्या 2च्या सुमारास झालेला आहे. तेव्हापासून तो काही आम्हाला दिसलेला नाही.
इथून नाही ते ग्रामीण रुग्णालय कोणत्या रुग्णालयात?
हिंगणघाटला ग्रामीण रुग्णालयामध्ये.
सध्या तुम्ही बघू शकता या ठिकाणी जे ॲम्ब्युलन्स आहे, ॲम्ब्युलन्स थांबून आहे. सध्या इथे नागरिक आहे आणि काही पोलीस कर्मचारी इथे जे जिल्हा पोलीस अधीक्षक असेल यांच्या मार्गदर्शनाने इथे पोलीस कर्मचारी आहे. इथे वडनेरचे ठाणेदार संजय मिश्रा सर यांची पोलीस टीम सुद्धा या ठिकाणी बंदोबस्त चालू आहे. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने ही टीम आहे. या ठिकाणी आपण जाणून घेऊया काय टोल नाक्याचे मॅनेजर, आपण त्यांच्याशी देखील जाणून घेऊया, त्यांची प्रतिक्रिया घेऊया. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राजूभाऊ तिमांडे यांची सुद्धा जाणून घेऊया. तुम्ही बघू शकता MCN न्यूजमध्ये.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.